नमस्कार, स्वागत आहे Kokan Family in USA ह्या चॅनलवर. तर आज आहे शेवटचा गुरुवार आणि सगळ्यांना शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप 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 शुभेच्छा. तर म्हटलं आज शेवटचा गुरुवार आहे तर साडी घालावी. दर चारही गुरुवार मला छानपैकी झाली पूजा. आजचा चार म्हणजे तीन झाली, आजचा शेवटचा. तर म्हटलं आज शेवटचा गुरुवार आहे तर थोडीशी साडी घालावी, नाहीतर मी कुर्ती वगैरे घालते. तर मी आज अशी सिंपल अशी साडी घातलेली आहे, कॉटनची आहे ही साडी, छान आहे, खूप सॉफ्ट आहे. मी एका इन्स्टा पेजवरनं घेतलेली आहे ही साडी आणि ॲक्च्युली खूप एकदम असं मल कॉटन असतं ना ते आहे आणि ॲक्च्युली मल कॉटन आहे. म्हणजे साडीची तुम्ही घडी जरी केली तरी एवढीशी घडी होईल, एवढीशी अशी साडी आहे ही. ह्याच्यावर मला ब्लाऊज पीस नाही आलेला, सो मी ब्लाऊज पीस दुसऱ्या साडीवरचा घातलाय. एवढा त्याच्यावर तो मॅच नाही होत आहे, पण म्हटलं चला घालूया हा. आणि साडी खरंच ॲक्च्युली खूप छान आहे. डेली वेअर म्हणजे असंच कुठे ऑफिस वेअरला वगैरे घालायची असेल तर साडी छान आहे आणि एकदम कम्फर्टेबल आणि हलकी आहे. तर चला आता मी पूजा करून घेते आणि नंतर मग मी आजचं पूर्ण लास्टचा गुरुवार कसं करते हे तुमच्याशी शेअर करते. तर आता मी पूजा करून घेते. लॉक घातलाय बाबू त्याला.
Okay. Lock नाही ते. पप्पा, लॉक नाही ते.
का आला? नोजी आली.
आणि काय लाडू? गोड.
गोवीला आमच्या काम नको करायचं असतं, जरा एक काम जास्त झालं काय तिचं हे होतं. का आला?
मम्मा, लाडू चालू आहे.
हा जा खा जा. Yes yes you eat.
Video चालू आहे.
असू दे, म्हणूनच बोलली मी, कारण आजीला आणि सगळ्यांना समजलं पाहिजे की तू काम नाही करत, म्हणून तर मी बोलली. आजी सांगते ना भुवीला सांग काहीतरी, मग त्यांना कळलं पाहिजे की तुला आता मी दोन कामं फक्त सांगितली तर तू टेन टेन केलं, म्हणून मी बोलली.
कसलं कसलं कसलं? आणि First you get it, and then I will try.
अरे ह्याचं जे वरचं काचेचं आहे ते सॉरी तिथे राहिलं ह्याचं.
You try. It's a good. Yummy. You try. You try.
Thank you.
There.
Okay, finish. You take it?
ओम श्री महालक्ष्मी माते की जय. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री स्वामी समर्थ. श्री महालक्ष्मी माते की जय. श्री महालक्ष्मी. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. भवतु ततस्वा प्रदाने धनधान्यदिं संपदः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महालक्ष्मीभ्यो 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 नमः. श्री महालक्ष्मी माते की जय. श्री महालक्ष्मी माते की जय. महालक्ष्मी माते की जय. श्री लक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐका ऐका भाविक हो भक्तजनो, श्री लक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी ऐकून काय होते? दुःख दारिद्र्य दूर होते, श्री लक्ष्मीची कृपा होते, धनदौलत प्राप्त होते, दीर्घायुष्य संतती होते, मनीची इच्छा पूर्ण होते. लक्ष्मीची नावे आणि रूपे अनेक आहेत. कैलासातील पार्वती, स्त्री शब्दातील सिंधू कन्या, स्वर्गलोकातील श्री महालक्ष्मी, भूलोकावरील लक्ष्मी, ब्रह्मलोकातील सावित्री, गोलोकातील राधिका, वृंदावनातील रासेश्वरी, चंदवनातील चंद्रा, चंपकवनातील गिरिजा, पद्मवनातील पद्मावती, मालतीवनातील मानती, कुंदवनातील कुंदनंती, केतकीवनातील सुशीला, कंदवनातील कंदमाला, राजगृहातील राजलक्ष्मी आणि घराघरातील गृहलक्ष्मी अशा विविध रूपाने आणि नावाने लक्ष्मी देवी प्रसिद्ध आहे. देवी जय देवी श्री लक्ष्मी माते, प्रसन्न होऊनी आता वरदे आम्हाते. श्री विष्णू कांते तव विश्वावरी सत्ता, चिरचर दौलत देसी लक्ष्मी व्रत करिता, जननी तुझैसी या नाही त्रिभुवनी. सुरत महाराज की जय. पूजा वगैरे झाली छानपैकी, मस्त वाटलं, प्रसन्न वाटलं. आज शेवटचा गुरुवार आणि आता मी काय करते की पूजा व्हायच्या आधी काहीच खात नाही. तर आता मी माझं पाणी जे आहे रोजचं ते बॉईल करायला ठेवते, कारण मी काहीच नाही खाल्लंय अजून. तर चला आता मी पाणी गरम करते, पाणी पिते आणि त्याच्यानंतर मुलांना आंघोळ वगैरे सगळं घालायचं आहे. अनिकेतचं ऑफिस आहे, पण अनिकेत आज थोडं लाईट आहे काम, त्यामुळे अनिकेतची आज खूप हेल्प झाली. अनिकेतने लादी वगैरे पुसून ठेवलेली होती. मी सकाळी उठून ॲक्च्युली जिमला गेली, कारण मागचे 2-3 दिवस मी जिमला नाही जाऊ शकलेली. तर मी सकाळी उठली, जिमला गेली, त्याच्यानंतर तोपर्यंत अनिकेतने लादी वगैरे पुसून ठेवली. मी आली, देवाची भांडी वगैरे घासली आणि त्याच्यानंतर मग देवपूजेला सुरुवात केली. आता ह्या दोघींना आंघोळ घालायची आहे. काय ही तर भुवी, म्हणजे मी आज जेवणाला बनवणार आहे संध्याकाळी पुरणपोळी. आज लास्टचा गुरुवार आहे तर देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर म्हटलं मी रात्रीच पुरण वगैरे सगळं करून ठेवलंय आणि भुवीला इतकी पुरणपोळी आवडते ते ती पुरण केल्यापासून मागे राहिली आहे की पुरणपोळी. आणि हे दुसरी सांगते आहे चपाती.
ती चपाती आणि एक सांगते पुरणपोळी, तिला ते आता नाही मिळणार, रात्री मिळणार, आता नाही, रात्री मिळणार.
Uh,
so आता पूजा वगैरे झाली आणि Aniket आता भुवीला शिकवतोय चेस.
You can either go here or you can go cross and kill me.
तर मी पण बसली आहे कारण मला पण एवढं चेस नाही समजत खेळायला. तर आता मी पण बघते ते कसं खेळतायत ते.
See? So what you can do? Your turn. Take your turn. One. Okay, now my turn. Your turn. My turn.
तर आता वाजले संध्याकाळचे 4 आणि थोडा वेळ आम्ही चेस वगैरे खेळलो, म्हणजे अनिकेतने शिकवलं आम्हाला, थोडंफार समजलं है ना भुवी. आणि आता मी चहा ठेवते, खूप जास्त थंडी सुरू झाली आहे, तर चहा ठेवते आणि त्याच्यानंतर मग जेवणाला सुरुवात करते. तर चला आता माझी चहा वगैरे पिऊन झाली, अनिका झोपलेली ती पण उठली आणि आता मुलांना थोडा अभ्यास करायला दिलाय. मी इथे जेवण पण करते आणि भुवी आणि अनिका इथे अभ्यास करतायत. तर आता त्यांचा स्टडी टाइम चालू आहे. तर ॲक्च्युली इथे काय होतं, इथे स्कूल आपल्याला कसं सुट्ट्या पडल्या की होमवर्क देतात, इथे असं काय नसतं. इथे थोडं लाईट असतं, एवढं होमवर्क वगैरे देत नाही आणि अभ्यास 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 असं स्कूलमध्ये एवढं नसतं. मुलांना थोडं थोडं करून घेतात, भरपूर असं नाही देत. आपल्या इंडियामध्ये खूप अभ्यास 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 असं असतं, असं नसतं इथे. तर मग आम्हीच इकडून तिकडून काढत असतो, प्रिंट देतात अनिकेत तिला आणि मग ती करते. तर फक्त तिला हे ती करते बऱ्यापैकी, फक्त तिला जे अजून पूर्ण असं रीड नाही करता येत की काय इन्स्ट्रक्शन दिले, जस्ट ती आत्ता केजीला आहे, सो त्याच्यामुळे पूर्ण येतात तिला छोटे छोटे वर्ड्स वाचायला येतात, पण पूर्ण असं एक सेंटेन्स नाही तिला रीड करता येत. मग आम्हाला तिला सांगावं लागतं की काय दिलंय. तर माझं ठरलेलं आहे, मी संध्याकाळी रोज 7 म्हणजे ज्यावेळी ती स्कूलला जाते तर तिला 7:30ला जेवण द्यावंच लागतं, पण त्यातून मी पूर्ण माझं सगळं टाइम टेबल ॲडजस्ट करून, तिचं टाइम टेबल ॲडजस्ट करून मी किंवा अनिकेत, बाबू पूज आली, अनिकेत हिला पूज आली, गो गो गो. ॲक्च्युली तिला पॉटी ट्रेन करतोय ना, त्यामुळे तिच्यावर पूर्ण कंटिन्यू वॉच ठेवावं लागतं. भुवी खूप लवकर झालेली पॉटी ट्रेन. सो हां, तर मग मी आणि अनिकेत तिचं 1 तास आम्ही अभ्यास घेतोच घेतो, की अनिकेतला सहसा वेळ मिळत नाही, कारण अनिकेतचं सकाळी रात्री कधी पण ऑफिसचीच कामं चालू असतात, पण मी तिचा 1 तास तरी घेतेच. तर आता तिच्याबरोबर बसली आहे थोडा वेळ, कारण तिला हेल्प लागते अजून लहान असल्यामुळे ती मला सांगावं लागतं, नंतर ती करते. तिचा मराठीचा पण अभ्यास असतो. मी तुमच्याशी शेअर करेन की आम्ही तिला मराठी इथे कसं शिकवतो, मी इंडियातून कोणते बुक घेऊन आली आहेत किंवा इथे मराठी शाळेत वगैरे, त्याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवेन. पण आता मी चला थोडा याचा अभ्यास घेऊया. Bhuvi, arrange the number in the ascending order. कळलं? असेंडिंग म्हणजे समजलं का कसं?
oh, order.
हां, okay. So you do the first, then put the correct sign.
No, Mama, but I feel confused with this because
Why?
काय काय आलं? तर माझं आता वरण करून झालंय, उसळ करायला ठेवली आहे पांढऱ्या वाटाण्याची आणि पुरणपोळीचं पीठ इथे डो मिक्सरला लावलंय, तर ते होते तिथे रेडी. मग आणि पुरण तर रात्रीच बनवून ठेवलंय. काल हा घे पुरण, हे बघा रात्रीच बनवून ठेवलंय मी, जास्त नाही बनवलेलं, थोडंच बनवलेलं. तर हे पुरण असं मस्त झालंय, एकदम सुकं आणि एकदम असं पुरण असं छान एकदम ड्राय आणि एकदम बारीक असं झालंय, मस्त झालंय पुरण. तर आता वाजले संध्याकाळचे 6:30.
Baby.
जेवण वगैरे झालं, आता थोड्या वेळाने देवाला प्रसाद दाखवू, आरती वगैरे करू आणि नंतर मग आम्ही जेवायला घेऊ. मुलांनी आधीच पुरणपोळी खाल्ली दोघांनी पण. तर आता देवाला दाखवते आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळाने दाखवते, 7 वाजू दे आणि नंतर मग आम्ही पण जेवून घेऊ. तर आता इथे प्रसाद ठेवलेला आहे बाप्पाला. आज पुरणपोळी, वरण भात, वाटाण्याची उसळ, जास्त काही नाही बनवलं, एवढंच बनवलंय, सिंपल असं जेवण. तर भुवी सांगायला लागली की मला पाणी सोडायचं आहे मम्मा, तर म्हटलं सोड, आज बोलते तर. आणि माझ्या दोन्ही लक्ष्मी मेन, ह्या दोन लक्ष्मी आहेत माझ्या. तर या बघा दोन्ही लक्ष्मी कशा माझ्या बसल्या आहेत त्या.
काळा त्रिनेत्र लावण्य सुंदर की बाळा तेथून या जळणे.
काळा त्रैनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या निर्मळ वाहे जुजुळा. जय देव जय देव जय शिवशंकर जनार्दनी श्री दत्त ध्यान.
जय देव जय देव जय जनार्दनी ज्ञान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी आरती ओवाळीता.
जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता.
कायेन वाचा मनहित देवा पूजा करावा प्रकृती स्वभाव करोनियालम.
कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा पूजा स्मरावं प्रभुती स्वभावं करोमि यातं सकलफलान्वय.
Vinayaka मा गणेशी आटा महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं मोरया ताने तुझीच सेवा काय जाणे अन्याय माझी कोट्यान कोटी मोरेश्वरावा तुकाला पोटी.
वक्रतुंड महा मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काही जाणे. दिव्या दिव्या
दीपाटा कानी पुटा मोठी हा दिवाला पाव नमस्कार दिवा लावला देवपाशी माझा नमस्कार सुदेवपाशी मोरया.
सर्व देवांपाशी. श्री गणपती बाप्पा मोरया. श्री महालक्ष्मी माते की जय.
माते की जय.
श्री महालक्ष्मी माते की जय. श्री महालक्ष्मी माते की.
बाबू कर मग या कर.
Good job, good job.
तर अशा प्रकारे आजचा जो मार्गशीर्षमधला शेवटचा गुरुवार होता तो छानपैकी सेलिब्रेट झाला. छान प्रसादही झाला होता आणि पूर्ण दिवस मस्त छान गेला, खूप प्रसन्न वाटलं आणि मार्गशीर्ष आज संपला. तर आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan Family in USA या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.